सुंदर विचार जे तुम्हाला समाधान देतील, सकारात्मकता देतील. नशिबाचा दरवाजा उघडण्याची वाट पाहू नका. कष्ट करणाऱ्यांसाठी ते आपोआपच उघडे असतात. मोठं व्हायचं आणि यशस्वी व्हायचं तर अपमान गिळायला शिका. उद्या मोठे व्हाल तेव्हा हीच अपमान करणारी लोक स्वतःचा मान वाढवायला तुमची नक्की ओळख सांगतील. कधी कोणावर विश्वास ठेवू नका, लोक कधीही बदलतात. नातं गरज म्हणून नाही तर सवय म्हणून जोडा, कारण गरज संपली जाते पण सवय कधी सुटत नाही. जपता येत नसेल तर हरकत नाही, पण एखाद्याला दुखावण्याची चूक करू नका. प्रत्येकाचा एक काळ असतो आणि तो संपला की कुणाचा तरी खांद्यावर त्याचा शेवट होतो आणि शेवटही अशाच खांद्यावर होतो ज्याला तो आयुष्यभर कमी समजत असतो. गुलाब देणारा प्रियकर आणि मोगरा देणारा नवरा दोन्हीही एकच व्यक्ती असणं यासाठी नशीब लागतं. एका स्त्रीसाठी सर्वात सुंदर दागिना म्हणजे तिचं सौंदर्य असतं. एकाच व्यक्तीला शेवटपर्यंत जीव लावणे प्रत्येकाला जमत नाही. रागात आपण एखादा वाईट शब्द बोललो की लोक तो शब्द कायम लक्षात ठेवतात, पण आपण प्रेमाने समजावलेल्या हजारो गोष्टी ते नेहमीच विसरून जातात. आयुष्याचा जोडीदार हा मनासारखा नसेल तर आयुष्याचा तुरुंग होतो आणि त्या तुरुंगात आपल्याला आपलं संपूर्ण आयुष्य काढावं लागतं. वचनापेक्षा प्रयत्न महत्त्वाचे असतात. आपण जसे आहोत तसे आपल्यावर आयुष्यभर प्रेम करणारा माणूस यासाठी नशीब लागतं. तुमच्यासोबत चुकीचं वागणाऱ्याला त्याची लायकी दाखवून देण्याची ताकदही तुमच्यात असताना सुद्धा तुमचे तिथून निघून जाणे म्हणजेच ही तुमची मॅच्युरिटी असते. तुमची प्रतिमा निर्माण करणे हे तुमच्याच हातात असतं, पण तिला प्रशस्तीपत्र देण्याचं काम मात्र समाजाच्या हाती असतं. खूप नशीबवान असतात त्या मुली ज्यांना न मागता वडिलांसारखं प्रेम करणारा मुलगा नवरा म्हणून भेटतो. मुलीला चांगला नवरा भेटला तर नशीब, नाहीतर फुटकं नशीब. चार भिंतीत बांधून घर बनत नसतं. जेव्हा एक स्त्री त्या घरात स्वतःला गाडून घेऊन काम करते तेव्हा त्या घराला घरपण येत असतं. मन जुळलं की नातं जुळतं. मन भरून जाईल तो मोह आणि मन भरून येईल ते प्रेम.
आयुष्य रडवत नाही आपल्याला, ज्यांना आपण आपलं आयुष्य मानतो ते रडवतात आपल्याला. पुरावे कमी पडतात तेव्हा चांगला माणूस अपराधी ठरतो. एका स्त्रीचं खरं सौंदर्य हे तिनं निर्माण केलेलं तिचं अस्तित्व असतं. काम असलं की मस्का लावतात आणि काम झालं की चुना लावतात. नातं हे जपण्यासाठी नसतं, नातं हे जगण्यासाठी असतं. नात्यात कधी तुझं माझं नसावं, नात्यात कायम आपलं असावं. आयुष्यात पैशाने कमवलेल्या वस्तूंपेक्षा स्वभावाने कमवलेली माणसंही जास्त आनंद देतात. दोघांनी समजून घेतलं तर आयुष्य अजून सुंदर बनतं. स्वतःसाठी जगायला शिका, कारण कोणीच कोणाचं नसतं. माणूस वाईट नसतो, माणसाची वेळ वाईट असते. निवडलेल्या व्यक्तीला खंबीरपणे साथ देणं हेच असतं खरं प्रेम. लहानपणी घड्याळ कोणाजवळ नव्हतं, पण वेळ प्रत्येकाजवळ होता. आता घड्याळ प्रत्येकाजवळ आहे, पण वेळ कोणाकडेही नाही. दुर्दैवाने सत्यस्थिती आहे. एखाद्याचं मत आणि मन खूप कमी लोकांना समजतं. काही दुःख एकट्याने सहन करायची असतात, कारण आयुष्याचा एकटेपणा वाटून घ्यायला कोणीच येत नाही. नशा प्रेमाची असो की दारूची, दोघांमध्येही भान हरपते. फरक फक्त एवढाच असतो की दारू माणसाला झोपवते आणि प्रेम माणसाला रडवते. ज्या गोष्टी तुम्ही सहन करू शकत नाही त्या इतरांसोबत करू नका. प्रत्येक वेळेस भावना व्यक्त करता येत नसतात, कधी कधी न बोलताही त्या समजायला हव्यात. कोणतीही गोष्ट अर्ध्यावर सोडू नका. शर्यतीत धावताना अर्ध्या रस्त्यात थांबणाऱ्यांना यश मिळत नसतात. ऊर्जा कायम ठेवा, कामाची भूक कायम ठेवा, तरच पुढे जाऊ शकाल. जिवंत आहे तोपर्यंत सुखी राहा, कारण मेल्यावर राख होत असते. लोकांनी चांगल्या नजरेने पाहावं म्हणून तुम्ही चांगले वागत असाल तर तुम्ही खोटं आयुष्य जगत आहात. रागाच्या भरात कुठली व्यक्ती तुम्हाला जर बोलत असेल की मला सोडून जा, तर लक्षात ठेवा, त्यावेळी त्या व्यक्तीला तुमची सर्वात जास्त गरज असते. जर एखादी व्यक्ती तुमच्याशी बोलू इच्छित नसेल तर समजून जा की त्या व्यक्तीचा आनंद दुसरीकडे कुठेतरी आहे. ही गोष्ट स्वीकारा आणि त्या व्यक्तीला जाऊ द्या.
एका बाजूने भाजून जशी भाकरी बनत नसते, तसेच नात्यांमध्ये एका बाजूने जीव लावून नातं घट्ट राहत नसतं. देताना समाधान, घेताना जाणीव असली की नात्यात माणुसकी निर्माण होते. एकमेकांना समजून घेण्यातच नात्यांचं खरं सौंदर्य असतं. काळजीने केलेल्या काळजीमुळेच नात्यातील आपलेपण टिकून असतं. खऱ्या माणसाने ठामपणे, स्पष्ट आणि खरं बोललं पाहिजे. नाहीतर खोटा माणूस जोरजोरात बोलतो आणि सगळ्यांना तोच खरा वाटतो. परिस्थितीवर मजबूत नियंत्रण असेल तर ओळखणारे सुद्धा तुमचे काहीच बिघडवू शकत नाही. माणूस वरून दिसतो सुंदर, बोलतोही सुंदर, पण त्याच्या मनातील गाठ मात्र कोणालाच दिसत नाही. यशाच्या बागेत संयम हे सर्वात सुंदर फूल असतं. शांततेमागे तृप्ती असावी, सुतक नसावं. तटस्थतेमागे जाणीव असावी, तडफड नसावी. वेळ आणि प्रसंग निघून जातात, पण आठवणी या कायम राहतात. स्वतःची वाट शोधायची असेल तर त्यासाठी डोळे स्वतःचेच लागतात. इतरांच्या डोळ्यांनी आपण आपली वाट चालू शकत नाही. आत्ताची नाती ही दिखाव्याची झाली आहेत. फक्त वर वर आपलेपणाचा दिखावा केलेला असतो आणि आतून मात्र सगळा स्वार्थ लपलेला असतो. मनाला शांतता मिळेल असं काहीतरी करत राहिलं पाहिजे. गरजाच पूर्ण करत बसलो तर आयुष्य असंच संपून जाईल. जो तुमचे डोळे वाचू शकतो तोच तुमचं मन जाणतो. आपण आयुष्यभर अशा माणसाच्या शोधात असतो. पंखांची फडफड आणि ध्येयासाठी केलेली धडपड एक दिवस नक्की उंच शिखर गाठते. दुसऱ्याच्या तोंडातला घास हा आपल्यासाठी घास नसतो, तो एक तळतळाट असतो. रस्ता हा इमानदारीचा ठेवा, पश्चातापाचा विषय कधीच येणार नाही. एक दाणा पेरावा तेव्हा धरती अनेक दाण्यांनी भरलेलं कणीस देते. माणूसही तसाच असतो. प्रेमाचा एक शब्द मिळाला तर तो भारावून जातो. मग त्यासाठी प्रेमाची शब्दगंगा मुक्तपणे उधळायला तो तयार होतो. प्रेमाने जोडलेली चार माणसं आणि त्यासाठी लागणारे दोन गोड शब्द हे वैभव ज्याच्याजवळ असतं तोच या जगात खरा श्रीमंत असतो. अक्कल ही वयानुसार नाही तर अनुभवानुसार येत असते. ज्या गोष्टी हातात नसतात त्यांना मनातून मोकळं करा. परिस्थिती आहे तशी स्वीकारणे हेच आनंदाचं गुपित असतं.
काही लोकांचे कर्म इतके वाईट असतात तरी पण ते दुसऱ्याला ज्ञान देत बसतात. त्यांना असं वाटतं ते जे करतात ते कोणालाच माहीत होत नाही. कष्ट करणारे हात हे कोणासमोर पसरावे लागत नाहीत. सौंदर्याची कमतरता चांगला स्वभाव नक्की पूर्ण करतो, पण स्वभावाच्या कमतरतेला सौंदर्य कधीच पूर्ण करू शकत नाही. म्हणून स्वभाव हा परिपूर्ण असावा, सौंदर्य नव्हे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन विचारांसह.